निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
सामर्थ्यशील
बाकी हाईट कमी कर.
बस.
महाराष्ट्राचा गौरवशाली अभिमानास्पद पासष्टावा वर्धापन दिन
अरे हाईट. अरे माझ्यामध्ये आला.
एक दोन तीन चार मे रोजी
अरे खाली कर ना.
ज्या मुंबईच्या वरळीच्या परिसरातील जांभोरी मैदानावरती संयुक्त महाराष्ट्राच्या अनेक चळवळी झाल्या, त्या मैदानावरती अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये राज्याची अस्मिता आणि राष्ट्रभक्ती याचा एक सुरेख असा विचार आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला मिळाला.
अजू ठेव बिंदास. कोण आहे डोक्यावर ठेवलंय?
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रामुख्याने पन्हाळ्याच्या ऐतिहासिक किल्ल्यापासून माझे ज्येष्ठ नेते सुरत हसन मुश्रीफ यांनी या यात्रेची सुरुवात केली.
साऊंड ओके आहे का बघ जरा. ऑन एअर आहे.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र,
सुरत माईक पकड, पकडा नाही.
कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या सगळ्या परिसरामध्ये
अजिबात नाही.
राष्ट्रसंत, राज्याचं नेतृत्व करणाऱ्या महनीय व्यक्ती, देशपातळीवरती भारतरत्न, ज्ञानपीठ पुरस्कार
कोणी फुसका सोडला तर तोंडात आला माझ्या.
मग आता मी वर जाऊन खाली आलो.
विजेते, महाराष्ट्र भूषण
नाही, खाली सांगितलं ना ते.
अरे वर गेलो तुमच्या.
विजेते असं ज्या व्यक्तिमत्वाने हे राज्य घडवलं, राज्य एका विशिष्ट उंचीवरती नेऊन ठेवलं, या सर्वांच्या परिसरातून मृद आणि जल आपल्या वेगवेगळ्या प्रसिद्ध ऐतिहासिक नदी आहे, इथून जल आणून हे मृद कलश, जल कलश मुंबईच्या जांभोरी मैदानावरती आम्ही ठेवले होते.
हा, मग त्यांनी खाली सांगितलं ऑलरेडी. हे ठेव ना त्याचं.
चार दिवसाच्या या महोत्सवाला प्रचंड उदंड प्रतिसाद मिळाला. मला आभार मानले पाहिजेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे की त्यांनी या आमच्या दालनाला भेट दिली, आमच्या विनंतीला मान दिला. आम्ही केलेल्या या महाराष्ट्रप्रेमी अस्मितेचं दालन आणि महोत्सवाचं अतिशय मनापासून त्यांनी अभिमानपूर्वक कौतुकही केलं आणि त्यांनी ही सूचना केली, ही जी दालनं इथे आहे ही मंत्रालयामध्ये असली पाहिजेत.
आता वर घेऊ नको, खाली आहे कॅमेरा.
याचा अर्थ असा मी समजतो की
कोण मी? त्याने ह्याला म्हटलं आता बरोबर कर म्हणून.
नाही, तो खालीच आहे.
शासनाला सुद्धा आम्ही केलेल्या या स्तुत्य महाराष्ट्र प्रेमाची
ते प्लॅटफॉर्म अपडाऊन होतं ना.
हातात घेतलाय कॅमेरा.
जो उपक्रमही केला त्याच्याबद्दलची दखल त्या ठिकाणी घ्यावीशी वाटली.
हातातच घेतलाय.
म्हणून पण वर उचलून दाखव.
सर्वच मान्यवरांनी त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि त्याचबरोबर ती वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमही झाले. ज्या महिला भगिनींना आम्ही सन्मानित केलं, पहिल्या दिवशीच्या आदरणीय महनीय व्यक्तींना सन्मानित केलं, या सर्वांची उपस्थिती आम्हाला प्रेरणादायी ठरली. आज हे कलश, मृदकलश, जलकलश
मागे या ना, मागे या ना थोडं, मागे या.
मुंबईचं भारताचा प्रवेशद्वार असलेला गेटवेच्या परिसरामध्ये इथे आज समर्पित करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता
काही पोरं कॅमेरा मागे झूम करा ना थोडं. आज एवढा फोटो काढून तुम्ही करताय तुम्ही.
हे पाटील रे.
म्हणून मी असेल, माझे मुंबईचे पदाधिकारी असतील, महाराष्ट्राच्या आमच्या महिलाच्या प्रमुख असतील, प्रचंड मेहनत घेतलेले सर्व सहकारी असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही जे यशस्वी काम केलं त्याची सांगता आज या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी करतो आहोत.
थोडं हात तरी मागे.
याचा अभिमान नक्कीच आहे.
हे तुझी केबल आहे तिथे.
चोवीस मेला मी स्वतः माझे सर्व सहकारी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे, दादांनाही करणार आहे, स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या कराडच्या समाधीस्थळाला जाऊन नतमस्तक होणार आणि पंचवीस तारखेला सकाळी लवकरच माझ्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन सकाळी लवकरच म्हणजे आठ साडेआठ वाजता हिंदवी स्वराज्याचा मानबिंदू असलेला रायगड किल्ल्याला जाऊन नतमस्तक होणार. बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक क्षमतेच्या ज्योत ज्या परिसरामध्ये केली त्या महाडच्या चौदा तळ्याच्या परिसरामध्ये सुद्धा आम्ही नतमस्तक होणार आणि या महोत्सवाची तशा अर्थाने लौकिक अर्थाने सांगता होईल, पण केवळ तितक्यापुरता सीमित आम्ही राहणार नाही, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राजकारणाखेरीज महाराष्ट्राची ही गौरवास्पद अभिमानास्पद कामगिरी ही नव्या पिढीला समजावी, उमजावी, नव्या पिढीने सुद्धा स्फूर्ती घ्यावी या दृष्टिकोनातून आम्ही पुढचे उपक्रम नक्कीच त्या ठिकाणी ठेवणार आहोत.
बरं बरं.
आपण सर्व वाहिन्यांनी आणि विशेष करून पत्रकार मित्रांसुद्धा आमच्या ह्या अतिशय भावस्पर्शी उपक्रमाला जी प्रसिद्धी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
हिंदी में छोटा सा बता देंगे किस प्रकार से जमीन का।